बातमीपत्राचे प्रायोजक आहे Sai Siddhi Poddar Learning School. Quality education wherever we go. Admission सुरू. आजच संपर्क करा साई सिद्धी पोद्दार लर्निंग स्कूल, पारेगाव, तालुका येवला.
नमस्कार, एस के नाईन येवला न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे आणि आता बातमी आहे दिंडोरी लोकसभा मतदारसंघाचा मतदानासंदर्भातली. दिंडोरी लोकसभा मतदारसंघामध्ये दुपारी तीन वाजेपर्यंत तेहतीस पॉईंट पंचवीस टक्के मतदान झालेले होते. दरम्यान मिळालेल्या माहितीनुसार येवला तालुक्यातील सावरगाव व चिचोंडी येथे सुमारे एक तासापासून ई व्ही एममध्ये बिघाड झाल्यामुळं मतदार खोळंबून पडले होते. यावेळी प्रांताधिकारी बाबासाहेब गाडवे यांनी त्वरित आपली यंत्रणा पाठवून हे मतदान सुरू केले आहे. दरम्यान आपण पाहू शकतो कशा प्रकारे बूथ बाहेर ही प्रचंड गर्दी जमली होती आणि मतदान अ, यंत्रणा खोळंबल्यामुळे मतदारांच्या लांबच लांब रांगा पा पाहायला मिळाल्या आहे. एस के नाईन येवला न्यूजसाठी सुदर्शन खिल्लारे, येवला.
मेसर चंद्रशेखर दत्तात्रय शेंडे सराफ, विश्वासाची सर्वात जुनी परंपरा, येवले शहराच्या स्थापनेपासून.
प्रशस्त दालन, नऊशे सोळा हॉलमार्क अलंकार, नाविन्यपूर्ण व्हरायटी आणि गॅरंटीचं बिल.
ठिकाण.
विठ्ठल मंदिर रोड, पाटील वाड्याजवळ, येवला.
सर्व प्रकारचे टॉप ब्रँड मेन्सवेअरसाठी भव्य दालन म्हणजेच त्रिमूर्ती कलेक्शन, येवला. एक वेळ अवश्य भेट द्या. Trimurti collection, theatre road, Yeola.